बरं वाटायला लागलं मम्मा? हां, नाही वाटायला लागलं बरं अजून? ताप नाही कमी झाला ना अजून? आपण जाऊ दुसऱ्या डॉक्टरांकडे, ठीक आहे? हं? त्याची मेडिसिन घेऊ आपण. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळ्या मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर 2 दिवसापासून श्रेयाचा तापच कमी होत नाही आहे. एकतर एवढी गरमी, एवढ्या गरमीमध्ये परत पिलूला बरं नाही आहे. 2 दिवस झाला ती रात्रभर त्याला ताप असतो. ती तापेमध्ये इतकी रडत असते, इतकी रडत असते. कालची रात्र तर पूर्ण ती रडत होती. त्याला आम्ही रुमाल भिजून भिजून मग आम्ही त्याला लावलेला आहे. तर आम्ही 2 दवाखाने दाखवलेले आहे. फर्स्ट टाईम आलं होतं तेव्हा त्याला परवा दिवशी रात्री तेव्हा एका डॉक्टरांकडे दाखवलो. त्यांचं एक दिवसभर एक पूर्ण डोस दिला आम्ही मेडिसिनचं, औषधं वगैरे दिले, त्याच्याने पण त्याला काही फरक पडला नाही. मग काल दुसऱ्या डॉक्टरांकडे घेऊन गेलो, त्यांचं औषध आणलेलं आहे, त्यांच्या औषधनं पण काही फरक पडत नाही आहे. 2-2 डॉक्टर चेंज केल्यानंतरही श्रेयाचा ताप काही कमी होत नाही आहे. तर आता काय करावं तेच कळत नाही. आज संतोष पण सुट्टीवर आहेत, मी पण सुट्टी घेतलेली आहे. आणि आज जाऊन श्रेयाला चांगल्या डॉक्टरांकडे दाखवूनच येऊ आम्ही, कारण पोरांचं आता खूप म्हणजे खूप काय काय होतं आहे पोरांना उन्हामुळे, त्याच्यामुळे जास्त मनामध्ये भीती बसलेली आहे की काय होईल म्हणून लेकराला माझ्या. तर जाऊन दाखवूनच येईन मी. खूप रात्रभर म्हणजे खूप रात्रभर तडपडते माझं लेकरू, बिलकुल झोप नाही लागत, काही नाही त्याला. म्हणून आम्ही पण रात्रभर झोपलो नाही, तेच विचार करतोय की आता काय करायचं काय करायचं. तर आता अजून एक डॉक्टरांना जाऊन दाखवणार आहे आम्ही. त्या डॉक्टरांचं जर कमी झालं तर खूप चांगलं होईल देवाच्या कृपेने. तर जाऊन आज दाखवूनच येते मी त्याला घेऊन जाऊन. संतोष पण आज घरातच आहे, तर रेडी होतो, रेडी होऊन जाऊन दाखवून येतो तिला. काय म्हणतात बघू, किती त्याला ताप आहे ते पण आम्हाला माहिती नाही, कारण डॉक्टर नॉर्मली चेक केले हात वगैरे लावून असं, तर आम्हाला मग तेवढं काय नाही समजत. तर आता दुसऱ्या डॉक्टरांकडे जाऊन त्याला ताप किती आहे ॲक्च्युली त्याच्या अंगामध्ये ते आम्हाला आधी बघायचं आहे. म्हणून आम्ही आता वेगळ्या डॉक्टरांकडे जाऊ आणि त्याला दाखवू. तर फटाफटा रेडी होते. आज तिला 2 दिवसापासून ती काय जेवत नाही आहे, म्हणून तिच्यासाठी छान असं सिम्पल हे बनवले, इडली सांबार बनवले की जेणेकरून त्याला ते टेस्ट आवडेल. कारण 2 दिवसापासून तिला काहीही खाल्लं जात नाही आहे. त्याला सर्दी, खोकला, ताप तिन्ही गोष्टी एकत्र आलेल्या आहेत. तर रात्री ती पूर्ण रात्रभर जागली, त्याच्याबरोबर आम्ही पण जागलो. त्याची छाती एवढी भरलेली आहे की त्याला बोलता पण येत नाही आहे आणि त्याला खोकलताना खूप म्हणजे खूप जास्त त्रास होतो आहे. म्हणून आता त्याला थोडंसं खाऊ घालते, मग त्याच्यानंतर त्याला तयार करून मग मी डॉक्टरांकडे घेऊन जाते आणि आम्ही पण दाखवून येऊ डॉक्टरांकडे की काय प्रॉब्लेम आहे नेमका, आम्हाला पण कळेल. कोणतं टेस्ट सांगतात, इंजेक्शन वगैरे काय म्हणतात ते माहिती नाही आम्हाला, गेल्यानंतरच आम्हाला समजेल तिकडे. तर चला मी पटापटा आवरून घेते सगळे कामं माझे आणि मग मी जाते. थोडंसं इडली सांबार खा मामा, चल ये ये राजू, ये सोना, उठ उठ मामा, अंग अजून लई गरम आहे ना लेकराचं माझं.
चल ये, थोडंसं इडली सांबार खा. बस. गरम गरम इडली सांबार देऊ? हं? तर आता श्रेयाला दवाखान्याला दाखवून आलेलं आहे, तरी अजून काम ताप काही कमी नाही होतं. एक इंजेक्शन पण दिलेलं आहे, खूप सारे मेडिसिन पण दिलेलं आहे त्याला, तरी पण ताप कमी नाही होते. परत वापस ताप आला आहे त्याला. हे बघा, शाळेचे ब्लड टेस्ट वगैरे करावे लागतील, कारण तापाचे लक्षण पण चांगले नसतात, त्याच्यामुळे काही समजतच नाही. तर ॲक्च्युली याला आता उद्या डॉक्टरांना दाखवावंच लागेल मला घेऊन जाऊन. अजून कसं औषध दिलं तरी त्यांनी डॉक्टरांना सांगितलं नाही तुम्ही ताप चढतंय उतरतंय म्हणून ना?
सगळं सांगितलं लक्ष्मी, ते लेकराला विचार.
हा मामा, इंजेक्शन ते दिलं आहे.
त्याला खोकलापासून त्याचं सर्दी, खासी आणि हे सगळं सांगितलं तुला.
बघा, छान ट्युशनला वगैरे जाऊन आली आणि आता परत ताप.
अरे, ट्युशन मध्येच त्याला ताप आलाय परत.
का तुम्ही त्याला ट्युशनला पाठवले रे आज?
मग त्याला विचारलं ना मी, जाती का? मग जाती म्हणलं तरच घे पाठवलं मी त्याला.
दुपारी दाखवून आल्यापासून खूप छानपैकी खेळली 3-4 तास आणि आता परत वापस ताप आलेला आहे. आता उद्या जाऊच आम्ही डॉक्टरांकडे, जाऊन बघूच काय आहे नेमकं, कोणतं टेस्ट सांगतात करायला, तेव्हाच आम्हाला कळेल. कारण सारखं ताप चढतंय उतरतंय तर काही समजतच नाही आहे काय करावं काय नाही. उद्या जाऊन आम्ही बघतोच डॉक्टरांकडे आणि चेकच करून येते मी.
लक्ष्मी, जरा लेकराची नजर.
हां. तर चला, मी आज नजर वगैरे काढून बघते याची. शाळेची नजर लागलं असेल तरी पण ह्याला असं होत असेल, तर आता काढून बघते आणि ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. उद्या बघू डॉक्टर काय म्हणतात, जाऊन बघेन मी उद्या.